रोहित पवारांनी आता अजित पवारांवर जोरदार टीका केलेली आहे. भाजपनं अजित पवारांना सोबत घेऊन अजितदादांना राजकीयदृष्ट्या संपवलं. अजितदादांचे उमेदवार घड्याळ चिन्हावर लढण्याची शक्यता कमी असल्याचं आता रोहित पवार म्हणतायत.
भाजप नेत्याला जवळ करतं आणि संपवतं, पार्टीला जवळ करतं आणि संपवतं, पण ते एवढ्या लवकर होईल हे माहीत नव्हतं. लोकसभेला त्यांच्या अपेक्षा होती 9 मिळतील आणि विधानसभेला 90 मिळतील. आता 9 ऐवजी कदाचित 4 वर्ष त्यांना खुशी व्यक्त करावी लागेल अशी परिस्थिती आहे. आणि लोकसभेला जर अशी परिस्थिती असेल तर विधानसभेला कदाचित घड्याळावर कुणीच उभा राहणार नाही, सर्वच भाजपच्या पक्षावर उभे राहतील. म्हणून तर आम्ही म्हणतोय 12 लोक BJPमध्ये जावा असं अजितदादांना सांगतायत आणि 22 लोक हे मनोमन परत साहेबांकडे जावं अशी इच्छा व्यक्त करत आहेत.